नमस्कार, आज आपण मोठ्या मापाचं कटिंग शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस ताईंना काय होतं, मोठ्या मापाचं कटिंग करताना भीती वाटते की ब्लाऊज गळ्यामध्ये शोल्डरमध्ये ओढल्यासारखं होतो, तसं होऊ नये. त्यासाठी पॅटर्नमध्ये काय बदल करायचा, शोल्डर मुंढ्याची मापं कशी टाकायची, कटिंगमध्ये काय बदल करत करायचं, शिवताना काय वाढव वाढवायचं, माप कुठे वाढवायचं, हे सगळं आज समजून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यातले बारकावे व्यवस्थित समजणार आहेत. आज आपण हे विना योकपट्टीचं फोर टक्स ब्लाऊज बघणार आहोत बोटनेकमध्ये. बऱ्याच वेळेस काय होतं, बोटनेक ब्लाऊज ताई शिवतात पण गळ्यामध्ये ब्लाऊज खेचल्यासारखा होतो, तो होऊ नये. तर पॅटर्नमध्ये कोणती शोल्डर मुंढ्याची मापं घ्यायची, काय बदल करायचा, बांधा रुंद असेल, बांधा मोठा असेल तर काय बदल करायचा, हे अगदी सोपं करून समजावून सांगते. त्यासाठी आज आपण इथे चौवेचाळीस छातीच्या मापाचे हे पेपर पॅटर्न बनवतोय. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. आपल्याला यात मागचा भाग पुढचा भाग सोबत काढायचा आहे. सुरुवातीला इकडनं आपण घ्यायची ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे पंधरा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं सोळा इंच. जेवढं छातीचं माप जास्त मोठं तेवढी ब्लाऊजची उंची पण जास्त घ्या. काय होतं, ब्लाऊजचं माप मोठं असेल आणि ब्लाऊजची उंची जर तुम्ही कमी घेतली तर पाठीच्या भागात हा ब्लाऊज पाठीमागून तरंगतो, उचलल्यासारखा होतो, तरंगतो, तो होऊ नये. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे ब्लाऊजची उंची तुम्ही जास्त घ्या. आता आज आपण ब्लाऊजची उंची घेतली आहे पंधरा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं सोळा इंच. त्यानंतर इथे शोल्डर घेणार आहोत सव्वा सात इंच. सगळी मापं अशीच टाका, यात बदल करू नका. प्रत्येक छातीनुसार आपले सगळे व्हिडिओ युट्यूबला अपलोड आहेत. तुमच्या मापाचं जे मापाचं ब्लाऊज शिवायचं आहे तो व्हिडिओ सर्च करा आणि त्यानुसार तुमच्या मापाचं कटिंग करा. इथे मुंढा घेतला सव्वा सात इंच, हे अंतर जोडून घेते. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग. आता चौवेचाळीस छातीचा आहे, छातीचा चौथा भाग आला अकरा इंच आणि यात आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. मुंढ्याचा आकार आणि खाली सरळ जोडून घ्यायचं. या पॅटर्नमध्ये कमर घेराचा अंतर टाकण्याची गरज नाही, पण कमर घेराचं अंतर घ्यायचंच असेल तुम्हाला तर कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन असं अंतर टाकू शकता. कपडा कमी असेल तर दीड इंच ऐवजी दोन इंच ऐवजी दीड इंच शिलाई मार्जिन टाकू शकता. मुंढ्याचा आकार देण्यासाठी बाहेरच्या बाजूला एक इंचावर मार्किंग करायचं आणि हा मागच्या मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. आणि पुढच्या मुंढ्याचा आकार देण्यासाठी आतल्या बाजूला अर्धा इंचाचं मार्किंग करायचं आणि हे अंतर पट्टीने वरती जोडून घ्यायचं. आणि ह्या पॉइंट पासून आपण पाऊण इंचाचं मार्किंग करणार आहोत आणि फक्त कोपऱ्यात आपल्याला इथे गोल आकार द्यायचा आहे. पूर्ण हात वरतीपर्यंत नेण्याची काही गरज नाही. त्यानंतर आपल्याला गळा खोली घ्यायची सव्वा चार इंच.
गळ्याची उंची आहे चार इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेचार इंच. जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डरचं माप मोठं येतं. हे छोट्या मापाच्या गळ्यांसाठी आपल्याला ही सगळी मापं टाकायची आहे. पाच इंचापेक्षा छोटा कितीही गळा घेऊ शकता तुम्ही, एक दोन तीन चार उंचीचा तुमच्या आवडीनुसार गळा टाकू शकता. त्यानंतर आता हे झालं पॅटर्न आखून. हे टक्सचं जे मार्किंग आता शिकवणार आहे ते तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केलं तरी चालणार आहे. आता इथून आपल्याला घ्यायचं छातीचा दहावा भाग. छातीचा दहावा भाग येणार आहे साडेचार इंच आणि उभा टक्स आपण घेणार आहोत पावणे पाच इंच. आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे एक इंच, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. मग ह्या पॉईंटपासून इकडे दीड इंचाचं मार्किंग करायचं, फिटिंगच्या बाजूकडे दीड इंचाचं मार्किंग करायचं आणि मुंढ्याच्या बाजूला ह्या टक्सपासून इकडे मार्किंग करायचं. म्हणजे हे टक्स अशा पद्धतीने शिवले गेले पाहिजे. हा टक्स अर्धा इंच शिवायचा, फिटिंगचा टक्स आपल्याला पाव इंच शिवायचा आहे. हा टक्स शिवताना असा अर्ध्यापासून असा खाली शिवा, वरती शिवायचा नाहीये तिरकस, आपण खालच्या बाजूला तिरकस शिवायचा आहे हे लक्षात ठेवा. शिवताना हा बदल करा, जर तुम्ही वरच्या बाजूला शिवला तर तुमचं ब्लाऊज बिघडेल. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग कपड्यावर ठेवायचं कसं हे बघूया. कमी वेळात झटकेपट पॅटर्न बनवण्याची ही सोपी पद्धत आहे. लिहिता वाचता न येणाऱ्या ताईंना पण अगदी पॅटर्न कर सोप्या पद्धतीने कटिंग करता यावं अशी माझी शिकवण्याची ही सोपी पद्धत आहे. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग. आता मागच्या भागात आपण गळा खोलीचं अंतर, गळ्याची उंची घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. इथं गळा खोली घेतली सव्वा चार इंच, मागचा गळा पण आहे साडेतीन इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं चार इंच. बंद गळ्यामध्ये पण हे ब्लाऊज छान दिसतं. आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. तुम्ही याला मागचे डिझाईनचे गळे पण तुम्ही इथे शिवू शकता. जर डिझायनर गळे बनवायचे असतील तर तुम्ही क-, पेपरवर कटिंग गळ्याचं करू नका, कॅनव्हासचा गळा जोडल्यानंतर कटिंग करा. आडवा टक्स घेणार आहोत साडेचार इंचाचा, उभा टक्स घेणार आहोत पाच इंचाचा. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे एक इंच, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया. तुम्हाला बघत असताना व्हिडिओ काही अडचण येत असतील तर कमेंट करत चला, म्हणजे त्यानुसार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची अडचण मी नक्की समजावून सांगेन. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंड्याचा आकार कापून घेऊया. मुंड्याचा आकार देण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न आणि हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न. आता याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची तुम्ही बाही लावू शकता. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.